हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी Vishakha तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज ना व्लॉग खूप उशिरा स्टार्ट केला. ॲक्च्युली 11:30 झाले आज व्लॉग स्टार्ट करायला. सगळं आवरलं माझं घरातलं वगैरे. परत रोजचं जे रुटीन असतं म्हणजे देवपूजा, मेडिटेशन, योगा, त्याच्यानंतर जेवणसुद्धा बनवून झालं आहे आज माझं, कारण व्हेज आहे सध्या. आता श्रावण महिना सुरू आहे. आज जरी बुधवार असला तरी पण व्हेज आता असणारच आहे, महिनाभर व्हेज आहे. त्याच्यानंतर गणपती गेल्यानंतर आम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात करतो. त्याच्यामुळे व्हेज असल्यामुळे ना पटापट जेवण होऊन जातं, जास्त वेळ काय लागत नाही. आणि 2 दिवस ना व्हिडिओ नाही आले, थोडंसं मूड माझा खराब होता, थोडंसं फॅमिली इश्यू चालू होते आणि ते प्रत्येक घरात थोडेसे अप्स अँड डाऊन्स चालूच असतात. त्याच्यामुळे मग दाखवायचं एक आणि आहे एक असं मला करायला कधीच आवडत नाही. म्हणून मी 2 दिवस जरा गॅप घेतला. काल पण व्हिडिओ शूट केलेलं, पण नंतर परत थोडंसं चालूच होतं घरातलं. मग म्हटलं नाही, कंटिन्यू नाही केलं कालचा व्लॉग मी. आज डिसाईडच केलं <laughs> की सगळे प्रॉब्लेम्स वगैरे सगळं सॉर्ट आऊट झालं ऑलमोस्ट. तर चला आपलं नेहमीचं जे आहे रुटीन ते तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि नेहमीप्रमाणे वीरा विहान स्कूलला गेले, येतील आता दुपारी, एक येईल 1 वाजता, एक येईल 4 वाजता, आणि तसंच सगळं <laughs> कंटिन्यू आता व्लॉग स्टार्टच असणार आहे आपला. आणि मी नेहमीच दिवसभर आम्ही काय काय करतो ते शेअर करतच असते, कारण आता कसं पावसाळ्यात जास्त बाहेर जाता येत नाही आणि लहान आहेत मुलं, वीरा खूप लहान आहे, तिला घेऊन तर मी जाऊच शकत नाही. आणि जेव्हा जेव्हा मला शक्य होतो तेव्हा मी नक्कीच बाहेरचा दाखवण्याचा प्रयत्न करते आणि ते नक्कीच तुम्हाला आवडतो असंच <laughs> वाटतं मला. त्यासाठी ना तुम्ही प्रत्येक वेळेस लाईक्स वगैरे करत जा, कारण तुमचे जर लाईक्स पोचले ना तर मला समजेल ना की तुम्हाला व्लॉग आवडतात की नाही. तर हेच मला सांगायचं होतं. आणि आता जेवण काय मी बनवलं ते पण मी थोड्या वेळाने तुमच्यासोबत शेअर करते, कारण सगळं झालं, फक्त आता भात व्हायचं आहे. तर पटापट आता ते सगळं करून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत.
चप्पल काढ.
तू काढायची चप्पल, मी काढू?
तू काढ.
हां, मजा आली स्कूलला? द्यायचं ते दे, चला आवरा चला.
मम्मी, आम्ही डान्स केला.
कुठला?
आम्ही स्कूलमध्ये डान्स केलेला कुठे?
15 ऑगस्टसाठी. ओके चला तर आवरून घ्या चला. हाय कर सगळ्यांना, हाय कर सगळ्यांना, हाय कर, असं कर, हात कर, हाय कर, हाय गाईज कर.
चप्पल काढ. कशाला?
मोडी कलाकार आहे बाबा. चल
हात पाय धु.
मावशी आहेत बाजूने बा. क्लिनिंग चालले ना.
हो हो. वीरा बसले बाहेर TV बघत. मी पटकन आता जेवणामध्ये काय बनवलं ते दाखवते आणि तिला पण भरून घेते. आणि तिचे पप्पा पण आहेत, तर ते पण आम्ही आता तिघं पण आम्ही जेवून घेऊ. आणि विहान येईल तेव्हा त्यावेळेस त्याला गरम गरम नंतर करून देताच येतं. आणि थोडंसं कसं त्याला भजी वगैरे पाहिजे असते पावसाळ्यात, मग त्याला मी ती तळून देते. त्याचे वीराचे पप्पा बोलले की आत्ता काही करू नको, परत संध्याकाळी ना मिसळ करायचा प्लॅन आहे, तर त्याच्यामुळे मग आत्ता जेवण केलेलंच आहे ऑलमोस्ट, फक्त भजीच करायची होती, पण ते नको बोलले म्हणून मग मी केलं नाही. तर आज व्हेज आहे जेवण आणि आज जेवणामध्ये बनवलं मी मस्तपैकी वरण मूगडाळीचं, इकडे आहे पापड, पाणी वगैरे आहे इथे, बाकी काही नाही आहे. संध्याकाळी मिसळ करायची आहे ना, तर सफेद वाटाणे आणि हे खालती मटकी भिजवून ठेवले. या बाजूला बिरडा वगैरे लागणार आहे ना, आता कसं सतत रोजच व्हेज जेवण होणार आहे, त्याच्यामुळे बिरडा, मूग, मटकी सगळं मी भिजत घालून ठेवते. बटाट्याची भाजी केली मसाल्यातली आणि भात इकडं आहे, कोशिंबीर, चपात्या आहेत. तर असा साधा सिंपल बेत आहे जेवणाचा. बाय कर मावशींना वीरा, बाय. हां आवरलं मॅडमचं, हिला भरून घेते वीराला ना आता पटकन मी जेवायला भरून घेते. आणि आम्ही जे जे घेतो ना ते सगळं वीराला मी देते, कारण तिला पण सवय लागली पाहिजे सगळ्या प्रकारच्या भाज्या खायची. अगदी चटणी, लोणचा, पापड, परत कुठलीही मसाल्यातली भाजी असू दे, मिरचीतली भाजी असू दे, मी तिच्यासाठी वेगळं नाही करत, जे घरात असेल ना तेच करते. कारण कसं मुलांना सवय लागते सगळं खायची. कुठं गेल्यानंतर मग आपल्याला असं स्पेशली कोणाला सांगायला नाही लागत की फिकाच करा, किंवा मला कुठं जाऊन करायला नाही लागत. दोघं पण पहिल्यापासून, विहान पण 1.5-2 वर्षाचा असल्यापासूनच सगळं तिखट तिखट वगैरे सगळं खायला सुरुवात केली आणि हिचं पण तसंच झालं. ॲक्च्युली कसं आपल्या सवय लावण्यावर असतात ह्या गोष्टी. आपण बोलतो की मुलं हे नाही खात, ते नाही खात, जर आपण त्यांना दिलंच नाही तर ते कसे खातील. म्हणून मी जे जे आम्ही खातो ना ते सगळं ताटात घेते. अगदी चटणी घेते, परत भाजी, वरणसुद्धा मी तिला फिका नाही करत, मिरची वगैरे प्रॉपर टाकलेला असतो, कारण आमचा वरण पण थोडासा तिखट असतो. आणि कोशिंबीरमध्ये पण मी मिरची टाकते, कारण ना मुलांना सर्व प्रकारचं अन्न त्यांच्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे. मिरची, कढीपत्त्यासकट सगळं मुलांनी खाल्लं पाहिजे. आणि मी माझा प्रयत्न हाच असतो की मी काहीच त्यांना ताटात शिल्लक ठेवून देत नाही. त्यांना असं होतं की प्रॉपर सगळं क्लीन करायचं, सगळे व्हेजिटेबल, सगळे फ्रूट्स, सगळं सगळं तुमच्या पोटामध्ये जायला हवं. त्यानेच कशी सगळं खायची मुलांना सवय लागते, शरीरासाठी चांगले असतात सगळे घटक त्यांच्या शरीरात जातात ते. तर हेच मला तुम्हाला सांगायचं होतं, कारण बऱ्याच जणांचं असं असतं की मूल हे खात नाही, ते खात नाही, तर आपण सवय लावणं खूप महत्त्वाचं असतं. आणि 1.5 ते 2 वर्षानंतर ह्या गोष्टींची सवय हळूहळू हळूहळू लागत जाते. तर चला पटकन आता मी वीराला भरवते आणि त्याच्यानंतर तिला पण झोपवायचं आहे मला. मी 4 वाजता विहान येतो, पण आज आलाच नाही, तो घरी जेवायला गेला, त्याच्यामुळे मग 4:30पर्यंत त्याची वाट बघत होते, तशीच झोपले मी. 5:30 वाजता उठले आणि वीराला आता उठवते, सगळं आवरावर करते घरातलं वगैरे. आणि मला ना मिसळ बनवायची आहे, तर वाटण वगैरे सगळं बनवायचं राहिलं आहे, तर ते बनवून घेते. आणि ह्या मॅडमला पण आता खायला वगैरे काय पाहिजे तिला फ्रेश केल्यानंतर विचारते. आणि मिसळ करते तर बहुतेक विहान येईलच जेवायला. आता थोड्या वेळाने कॉल पण करते मी. थोडा अभ्यास पण करायचा टाईम असतो त्याचा, 6:30-7ला तो अभ्यास करायला बसतो. काल मी खरवस बनवलेला घरी, व्हिडिओ नव्हती काढली त्याच्यामुळे मग शेअर नाही करता आला तुमच्यासोबत. तर वड्या दाखवते तुम्हाला याच्या. हे बघ, हे बघ, वीराला देते मी.
थोड्याच दिवसात
वीराला खूप आवडतो खरवस, एवढा मस्त झालाय, छान एकदम. चला,
दोघांनी भरपूर कापणी केली आणि ससा कासवाला म्हणाला,
तर शिक ना असते असती व्यवस्थित जरासा.
तू कापणीसाठी खूप मेहनत घेतलीस, त्यामुळे तू थोडा वेळ आराम कर.
वा.
हॅप्पी हॅप्पी, खूप आवडतो हिला खरवस.
तोपर्यंत ढीग करतो.
संपला पण ना बाबू लगेच.
कासव बिचारा पळत म्हणाला.
संपला. हाय.
फरसाण पण खात होतीस ना, आता संपला बाबू, कालपासून खातोय ना आपण. खाऊन घ्या.
यांना काय बोलायला?
चमचा देऊ?
कासवाकडे निघून गेला.
ओके. किती आवडतो खरवस?
काही वेळानंतर
थोडी इकडं पडशील विरा तिथना, या बाजूला थोडी.
की एक ढीग मोठा आहे आणि एक.
कसं आलंय?
छान.
आवडला? बाप्पा कुठे आतमध्ये बसलेत ना, भडकलेत जरा लेबर लोकांवर.
नाही, कालचा असं काल बडबड केली तरी.
का चिडलेत? चिडलेत काकांवर. खाऊन घे चल.
मी काय बोलते आई, आता काय
मला आवाज कमी.
ते स्टोरीत लावले, ससुल्याची स्टोरी बघा.
मी ते लावले नाही.
काय लावले? हा, याची स्टोरी लावते की.
कारण हे शेत तुझं आहे आणि सगळी मेहनतही तूच केलीस, त्यामुळे तू मोठा
मी काय बोलते,
नीट ऐका कसं असतं ते वीरा.
ढीग घे. मला छोटा ढीग मिळाला तरी चालेल.
हा,
हा छान.
हे सगळं काही एक बेडूक लांबून बघत असे.
स्टोरी लक्षात ठेव, तोंडात नाही काढ, लागेल.
त्याने हेही बघितलं होतं की ससा आळशी आहे आणि
हा दुसरा स्टोरी कशी होते?
ओके, लावला.
सगळं काम कासवच करतं.
हा स्टोरीच आहे, हा स्टोरीच आहे.
त्याने हेही बघितलं होतं की छोट्या ढिगात सगळी चांगली गाजरं आहेत.
खरगोश आणि कछुआ लाव.
माहिती भेटते त्याची.
त्याने कासवाला आपल्या जवळ बोलावलं आणि त्याला म्हणाला.
ती डबा किती आला खाली गेला विटांच्या,
लावला
तिथे वीट पडलेली आहे तर माहिती आहे ना?
लावला. तो थांब.
हल्ली वीराला स्टोरी जास्त करून लावतो आम्ही, जेणेकरून तिला समजेल.
एक जंगल में एक खरगोश और कछुआ रहते थे।
हा कचू आहे.
खरगोश को बड़ा घमंड था कि वो शेर हुआ करता था।
बघ बघ, हा खाऊन घे आधी, चला.
वो कछुए की धीमी चाल को देखकर।
यांना पण देते खरवस.
त्याला म्हणा काल तो हा होता ना, तो कोण तो खाली तोंडाने टाक.
आणि बिझनेस आहे म्हटल्यावर थोडंफार त्यांच्यावर ओरडून सुद्धा ह्यांना बोलावं लागतं. तेवढं शांततेत पण ते बोलतात, पण कधी कधी ऐकून नाही घेत, मग असंच चालू असतं त्यांचं. मग घरी आल्यानंतर चिडचिड वगैरे सगळं त्यांचं चालू होतं. बिझनेस म्हटल्यावर ह्या गोष्टी होतात. जे बिझनेस करत असतील त्यांना माहिती असेल की थोड्या ह्या गोष्टी बोलल्याशिवाय होत नाहीत. आता चिडलेत थोडेसे, तर आम्ही शांततेत आता इथे रेसिपी करते. झाले आता शांत. विहानला आणताय ना जाऊन?
त्याला बोला मिसळ केले ये.
अब बच्चों हर रोज शेर शेर का भोजन बनकर।
अभ्यासाला पण नाही आला आज. तर आज मिसळीचा बेत आहे. तर सफेद वाटाणे आणि मटकी घेतले मी. थोडे कमी घेतले सफेद वाटाणे, उद्याला वगैरे ठेवून देईन तसेच बाजूला, कारण एवढे काय लागणार नाहीत. आणि इकडे वाटण काढायला सगळं साहित्य घेतलं आहे. 2 कांदे उभे चिरून घेतले, तर 1 वाटी खोबरं, 1 इंच आलं आहे, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि टॉमॅटो घेतला एक. तर ते सगळं आता मी व्यवस्थित पॅनमध्ये फ्राय करेन आणि त्याच्यानंतर वाटण काढून घेणार आहे. आणि हे कुकरला शिजवून घेईन हळद, मीठ आणि पाणी टाकून.
टोमॅटो पाहिजे, टोमॅटो पाहिजे, टोमॅटो.
देते थांब. हे हमारा टोमॅटो लवर आहे, जा पुसून घे. इथे ना पॅनमध्ये खोबरा हा छान परतून घेते, म्हणजे थोडासा कलर बदलेपर्यंत. आणि इकडे लगेच कुकरमध्ये 2 भाग केलेत वाटाण्याचे.
टोमॅटो खाते.
खाजा 2 भाग केले ते वाटाण्याचे. तर हा भाग घेते आता ह्याच्यात आणि मटकी पण घेते.
मी दही कुठे आहे?
त्याला एक शिट्टी देऊन घेणार आहे मी.
दही कुठे गेला?
कुठला दही? दही संपला बाळा, दुपारी खाल्ला ना.
कुठे गेला?
जास्त पण दही खायचं नसतं बघा. एवढे दोन्ही मिक्स करून केले तर अजून छान होते मिसळ. असं छान कलर बदलला आहे. आता मिक्सरच्या भांड्यात काढून घेते हे मी लगेच. तर हे असं मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. इथं अर्धा चमचा हळद टाकले ह्याच्यात आणि अर्धा चमचा मीठ टाकणार आहे. आणि जवळजवळ 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून एक शिट्टी देते याला. आणि इकडे ज्याच्यामध्ये आपण खोबरा भाजलेला ना त्याच पॅनमध्ये थोडासा तेल घेते आणि हा कांदा आहे तो आणि बाकी सगळं साहित्य छान परतून घेते. असा कांदा छान परतून झालाय. आता ह्याच्यात मी टाकणार आहे लसूण आणि आल्याचे तुकडे. आणि ह्याच्यात कुठले गरम मसाले ॲड नाही करणार आहे मी, असंच हे शिजून. आणि कुकरला पण शिटी झाले, छान शिजला गेला असं. आणि आता ह्याच्यात हा टोमॅटोसुद्धा टाकते. तसे 4 ते 5 मिनटं टोमॅटो पण परतून घ्यायचा ह्याच्यात. थोडी सागर निळाई, थोडे शंखले शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत.
बघा हे छान ना टोमॅटो त्याच्यामध्ये 4 ते 5 मिनटं मी मंद आचेवर फ्राय करून घेतलं याच्यात. आता थोडंसं गॅस फास्ट करते आणि पुन्हा एकदा परतून घेते. आणि हे नंतर ह्याची पेस्ट काढणार आहे मी. आणि मी अशा पद्धतीनेच वाटण काढते नेहमी, खूप टेस्टी होते अशी मिसळ. 5 मिनटं तरी ह्याला रेस्ट करून देईन व्यवस्थित, कारण गरम गरम नसतो लगेच हे करायचं. वियान आलाय घरी, डब्बा आणि मला बोलतो भांडी आहेत ना थोडी मम्मी, ते मी घासून टाकतो. आणि तो त्याला जेव्हा केव्हा वेळ भेटतो ना, मी फोर्स नाही करत, त्याच्या मूडवर असतं तसं तो करत असतो संध्याकाळी हेल्प मला. त्याला बोली नको करू अभ्यास कर, तरी ऐकत नाही, बोलतो करतो मी आत्ता लगेच. रोजची सवय आहे ना इस्त्रीची, आणि इस्त्री पण करतो लगेच तो कपड्यांना वीराच्या आणि त्याच्या. ते आता त्याला शिकवलं आहे जेणेकरून थोडीशी कामं माझी जरा हलकी होतील. आणि मी आता वाटण झालंय काढून, तर पटकन मिसळ बनवून घेते. थोडा वेळ थांबलेली मध्ये मी, कारण गरम गरम खायला बरी वाटते बा. छान शिजले गेलेत वाटाणे आणि हे, तर जास्त वेळ लागणार नाही मिसळ व्हायला, म्हणून मग थोडा ब्रेक घेतला. तर आता हे महाराज थोडं काम करतायत. वियान ते आधी बाजूला ठेवू, खरकट आहे ना ते. हां, मुलं अशी हाताशी यायला लागल्यावर जरा बरं वाटतं काम करायला वगैरे लागल्यावर. म्हणजे हा टेन्शन राहत नाही की आपण नसल्यावर ते काही करणार नाहीत. थोडं थोडं विहानला तर सगळं शिकवते पण मी ना बाबू. कांदा कसा कट करायचा, मॅगी कशी बनवायची, मॅगी येते त्याला ऑलरेडी, पण मटर वगैरे सगळं टाकून ते शिकवायला घेतलं आहे आता. आणि भात त्या दिवशी ट्राय केलं ना विहान, भात कसा करायचा ते, वरण भाताचं शिकवून ठेवलं आहे त्याला. थोडं थोडं आता स्टेप बाय स्टेप एक एक एक. वीरा लहान आहे तर विहानलाच शिकवणं गरजेचं आहे. आणि मुलांना पण सगळ्याची सवय असली पाहिजे. ते पप्पासुद्धा हेल्प करतात, त्याच्यामुळे कसं ह्यालासुद्धा आवड झाली आता या गोष्टींची. नाचतोय नाचतोय नाचतोय, कसा नाचतोय दादा, कसा नाचतोय. <laughs> झाली मस्ती, झाली मस्ती. त्याच पॅनमध्ये ना आता तेल घेते मी, आणि तेल जरा जास्त घ्यायचं कारण कसं तर्री लागते मिसळला, त्याच्यामुळे मग त्या प्रमाणात घेते. आणि हा जो हो आले आले विराची साबण आले, ओके. आणि हा वाटण आहे ना तो सगळा ह्याच्यात मी फ्राय करून घेते. जवळजवळ एक मोठा चमचा तेल टाकला आहे मी. आणि हा खा.
मम्मी, एक सुट्टा पाव खायला.
हे छान ना थोडासा कलर बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. वाटण छान फ्राय झालं आहे, कलर पण चेंज झाला त्याचा. तर आता ह्याच्यात टाकते मी जवळजवळ एक मोठा चमचा धणा पावडर. मसाले टाकताना अजिबात कंजूशी नाही करायची, खूप टाकायची, कारण मिसळ आहे ही, थोडीशी टेस्ट पण येणं गरजेचं आहे. कुठले गरम मसाले आपण वापरले नाही आहेत त्याच्यामुळे. आणि एक मोठा चमचा, हा छोटा आहे त्याच्यामुळे मी 2 चमचे मसाला टाकते. घरचा मसाला आपला जो असेल तो टाकायचा. आणि 1 चमचा गोडा मसाला, हे पण छान फ्राय करून घेते ह्याच्यात. छान असा ना मिक्स करून घेतलं आहे हे सगळं साहित्य. आणि आता ह्याच्यामध्ये हे टाकते जे आपण उकडून घेतलं ना वाटाणे आणि मटकी, छान एकजीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात टाकते 3 मोठे ग्लास पाणी. आधी 2 ग्लास टाकलेले, आता परत एक ॲड केलं आहे. ह्याच्यात टाकते 1 चमचा मीठ, कारण आधी पण हे आपण शिजवत होतो ना वाटाणे आणि मटकी, तेव्हा अर्धा चमचा मीठ ॲड केलेलं आहे. आता हे 10 मिनिटांना मी बाजूला ठेवते. मिसळ झाले ऑलमोस्ट करून, फक्त उकळी येऊन नंतर कांदा आता चॉप करून घेतो. कांदा, कोथिंबीर ते वापरून नंतर पटापट जेवून घेऊ आम्ही. आणि विराम यांना खूप आवडते मिसळ, त्याच्यामुळेच हा विचार केला की आता मिसळ करू. तुम्ही बघू शकता आत्ताच तरी किती छान आले. 10 मिनिटांनी अजून छान कलर येईल त्याला.
खवा
खरवस,
एवढा
अरे ते एकच येतात बघ, ओपन कर.
मला काही टेस्टच करायला नाही.
काल 4-5 पीस कोणी खाल्ले?
दे चमचा तर दे.
हां, त्याला शेवटचा भांडा आवडतो तो. माझ्यासारखी सवय लागली हा विहान तुला, हळूहळू तर तसाच होत चाललायस. हां, सगळ्या मम्मीच्या हॅबिट आहेत.
मला देऊन ना देत ना. आता बघ, मी तुला एवढं देईन खायला.
मिसळ झाले आता व्यवस्थित. जवळजवळ 10 मिनटं मी उकळी घेत ठेवले आणि आता बंद करते. आणि तरी वगैरे थोड्या वेळाने दिसेल किती येईल ते. आणि हे कांदा, कोथिंबीर वगैरे चॉप करून देतात. आम्ही टोमॅटो पण टाकतो त्याच्यावर, काय काय फक्त कांदा वापरतात वरती सगळं ठेवण्यासाठी. म्हणजे आपण जेव्हा फरसाण वगैरे घेतो ना, आम्ही टोमॅटोसुद्धा घेतो खायला. कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा असं घेणार आहोत. हे बघू शकता आत्ताच कलर किती छान आला आहे. थोड्या वेळाने अजून कलर येत जाईल मिसळला.
बघू शकता तरी किती छान आले आणि कलर पण एकदम मस्त आलाय. हे बघा, एकदम भारी. आणि हे पण प्रॉपर शिजलंय व्यवस्थित आतमध्ये. मिसळ झालेली, आता आम्ही सगळे जेवून घेतो.
तो इसने अंदर जाना है और इसने सिर निकालना है।
हे वाढतायत सगळ्यांना.
अरे हाथ भी निकालना है, हाथ निकालना है, इस तरह से हाथ निकालना है और मुंडी सीधी रखनी है।
आणि वियान जाम खुश असतो मिसळ असल्यावर.
और यहाँ पे दो जन होते हैं और हमारे हाथ में होती है बॉटल, तो हमको मारनी है इधर सिर पे।
मिसळ पावभाजी जाम आवडते दोघांना पण. ह्या चला जेवून घेतो पटकन. वियान टेस्ट करून सांग कशी झाले.
बस तो कांदा टाकूया.
कौन जाएगा? तो सबसे पहले पिटने वाला है पीयू।
कांदा तो.
पीयू जा रहा है बॉक्स के अंदर।
खा पूर्ण आधी, आधी खाल्लेलंच काय.
आलो ना.
मस्त आले. तिखट नाही ना? वीरा खाऊ शकते ना?
एक तो गंजा है ना।
चला आम्ही आता सगळे, मी पण बसते लगेच जेवायला आणि जेवून घेतो लगेच आता. मिसळ खूप सुंदर झालेली आणि आम्ही जेवलो वगैरे. त्याच्यानंतर भांडी झाली असून हिचं आवरलं आणि मॅडम जातील आता झोपायला. दादू गेला ना घरी, त्याचे बाबा आले घ्यायला. आज त्याला बोलवती तर झोप, तर तेवढ्यात बोलतो मला नाही, मला घरी जायचं आहे. आणि त्या बाबांचा पण कॉल आला, मग गेला आहे तो तिकडे. तर असा होता आजचा व्लॉग. म्हणजे दिवसभर आम्ही काय काय होतो ते शेअर केलं. त्याच्यानंतर मिसळ बनवली. श्रावण महिना सुरू आहे, त्याच्यामुळे शाकाहारी जेवण सध्या चालू आहे आमचं. तर होपसो तुम्हाला नक्कीच आवडला असेल आजचा व्लॉग. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय कर. केस विंचरा. चला चला चला. हां.
आहेत ना ते स्विंच.